नमस्ते, मी डॅनियल लांडगे. पाऊसकाळा सुरू झालेला आहे आणि आपल्या 6 नंबर प्रभागामध्ये MECBच्या खूप अशा समस्या आहेत. डबे खराब झाले आहेत, लाल डबे उघडे आहेत, वायरी लटकतात आहेत, एकदम जीव घेवा प्रकार आहे MECBचा. आणि खूप जागी अशा आपल्या आपल्या प्रभाग सगळ्या भागांमध्ये खूप वायरी उघड्या हो, लोकांचा जीव जाईन असा पावसाळ्यात खूप मोठा हा प्रॉब्लेम होत असतो, जेणेकरून आपल्या भागात आतापर्यंत अशी घटना घडली नाही व घडू नये या अनुषंगाने MECBचे शास्त्रीनगरचे एक्झिक्युटिव्ह कल्याणनगर साहेब व शास्त्रीनगरचे भांडारी साहेब यांच्याशी विनंती करून त्यांची आज व्हिजिट घेतली होती येरवडा भागामध्ये. आणि ज्या ज्या भागामध्ये असा खूप काही मोठा प्रॉब्लेम आहे त्या अशा काही महत्त्वाच्या ठिकाणी ते आमच्या संग फिरले व सगळ्या भागाचा त्यांनी सर्वे केला आणि आश्वासन दिले की आपण लवकरात लवकर आपण हे जेवढं प्राधान्य देता येईल, जिथं धोकादायक आहे तिथं आपण सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य देऊ, जेणेकरून कुणाला काय अपघात होणार नाही, कोणत्या गोष्टी होणार नाही. आत्ताच परवाच्या दिवशी 1 तारखेला आपल्या नानापेठमध्ये एक शाळकरी मुलगी शॉक लागून गेली. तर असा कोणाचा अपघात होऊ नये. पाऊस होता, त्या पाण्यात तिचा पाय भिजला, त्या शॉक उतरला होता. आणि नागरिकांना माझी विनंती आहे, आपण पण कुठं अशी वायर लटकली, कोणता प्रकार तुम्हाला वायरीचा दिसला, कुठं शॉक येतोय, MECBला कळवा व आम्हाला लगेच कळवा. तिथं यंत्रणा थांबवा, आपले कार्यकर्त्यांनी येण्या जाण्याचा रस्ता बंद करावा, असे काही यंत्रणा करावा, आम्हाला कळवा, आम्ही MECBला कळवू, आम्ही स्वतः येऊ आणि लोकांना बोलू. तर आपण ती व्हिजिट यासाठी घेतली होती की आपल्या भागातला जो प्रकार आहे तो अधिकाऱ्यांना दाखवला. ते नवीनच अधिकारी आज कल्याणनगरचे एक्झिक्युटिव्ह आलेत आणि त्या बिचाऱ्यांनी आपल्याला प्रतिसाद चांगला दिला व सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणले की मी जिथं महत्त्वाचा तुम्हाला धोकादायक आहे ते मी तिथं पहिलं प्राधान्य देईन आणि तुम्हाला काम करून देतो. धन्यवाद.